छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यावर तुपाच्या विहिरी होत्या का? हे तूप नक्की कशासाठी? कोणकोणत्या किल्ल्यावर अशा विहिरी आहेत? तिथे नेमके काय आहे? हे खरे आहे का? तुपाच्या विहिरींची मुळापासूनची माहिती, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक किंवा अनेक किल्ल्यावर तुपाच्या विहिरी होत्या असे तुम्ही कधी ना कधी कुठे ना कुठे वाचलेले ऐकलेले असेलच. या विषयावरचे व्हिडिओ तर प्रचंड व्हायरल होताना दिसतात. छत्रपती शिवराय, त्यांचे सरदार, त्यांचे मावळे, त्यांचे किल्ले हे सर्व आपल्या अत्यंत अभिमानाचे आणि जिव्हाळ्याचे विषय. आता अशा या विषयामध्ये जर कुणी काही चमत्कारिक, आश्चर्यकारक आणि भारावून टाकणारे सांगायला लागला तर त्याचा खरे खोटेपणा हा प्रत्येकानेच तपासला पाहिजे. खरोखरच शिवरायांच्या किल्ल्यावर तुपाच्या विहिरी होत्या का? कोणकोणत्या किल्ल्यावर अशी योजना केलेली होती आणि खरी परिस्थिती काय आहे हे या भागात तुमच्यासमोर अगदी स्पष्ट होईल. तसा हा व्हिडिओ थोडा मोठा असला तरी यातून तुम्हाला या विषयाची सविस्तर आणि सर्वांगीण माहिती मिळेल याची खात्री बाळगा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे हा विषय काय आहे हे तुमच्या पूर्ण लक्षात येईल. सर्वात आधी अनेक जण या विषयाबद्दल काय सांगतात त्याचा सारांश पाहूया. शिवरायांच्या अनेक किंवा प्रत्येक किल्ल्यावर कुजलेल्या किंवा जुन्या तुपाच्या विहिरी होत्या. कशासाठी हे तूप? तर लढाईमध्ये जखमी झालेल्या सैनिकांच्या जखमावर लावण्यासाठी. हे तूप लावले की मावळ्यांच्या जखमा खूप वेगाने म्हणजे लवकर बऱ्या होत असत. हे तूप इतके जालिम असते की ते जखमेवर लावल्यावर त्या ठिकाणी भयंकर आग आग होत असे. म्हणून शिवरायांच्या मावळ्यांना हा उपचार अगदी नकोसा वाटे, पण shivray स्वतः आज्ञा देत असत, त्यामुळे मावळ्यांना हा नकोसा वाटणारा उपचार करून घ्यावाच लागे. संपला हा सारांश. या सगळ्यामध्ये जखम झाल्यावर काही वेळा त्यावर तूप लावत असत एवढीच गोष्ट खरी आहे. बाकी सर्व मनाने रचलेले मनोरे आहेत. शिवरायांच्या प्रत्येक गडावर जुन्या तुपाची विहीर होती हे पूर्णपणे खोटे आहे. शिवरायांचे अंदाजे एकूण 250 किल्ले आज घडीला आहेत. यापैकी 247 किल्ल्यांवर असला तुपाच्या विहिरीचा काहीही प्रकार नाही. इतकेच नाही तर तेला तुपाच्या विहिरीची ऐकीव कथा, दंतकथा, खोटी अफवा देखील ऐकायला सुद्धा मिळत नाही. उरलेले 3 किल्ले कोणते आणि तिथे तुपाचा काय संबंध आहे ते पुढे सांगणारच आहे. शिवरायांचे महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राबाहेरील तसेच इतर सत्तांचे सुद्धा 300हून जास्त किल्ले मी स्वतः पाहिलेले आहेत. शिवरायांच्या प्रत्येक गडावर तुपाची विहीर होती असे म्हणणाऱ्याने स्वतः शिवरायांचे किती गड पाहिलेत हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, या गडावर तुपाच्या विहिरी नेमक्या कुठे आहेत त्याची जागा तसे म्हणणाऱ्याने सांगितली पाहिजे आणि या तुपाच्या विहिरीचे स्वतः काढलेले फोटो त्याने दाखवले पाहिजेत.
जुने तूप लावल्यावर जखमेची भयंकर आग होत असे, म्हणून शिवरायांचे मावळे हे तूप लावून घ्यायला कचरत असत. या वाक्याला काहीही संदर्भ, आधार किंवा पुरावा बिलकुल नाही. एका अत्यंत प्रसिद्ध अशा कादंबरीतील वर्णनावर हा सर्व डोलारा रचलेला आहे. आणि ही कादंबरी म्हणजे रणजित देसाईंनी लिहिलेली श्रीमान योगी ही कादंबरी. कादंबरीमधील कुठल्याही बिनपुराव्याच्या उतार्याला ऐतिहासिक बाबतीतील पुरावा म्हणून किंमत अक्षरशः शून्य असते. मग तो कादंबरीकार अगदी जगप्रसिद्ध असला तरी यामध्ये काहीही फरक पडत नाही. मघा सांगितलेल्या त्या बंडल कथेला पुरावा म्हणून पन्हाळगडा शेजारच्या पावनगडावरील तुपाची विहीर म्हणवली जाणारी एक वास्तू दाखवली जाते. पन्हाळगडाच्याच शेजारी असलेल्या पावनगडावरील महादेव मंदिराच्या मागे ही छोटीशी घुमटी आहे. इथे वन खात्याने तुपाची विहीर असा फलक देखील लावलेला आहे. मुळात ही विहीर वगैरे काहीच नाही. जेमतेम छाती इतक्या उंचीचा खालच्या खडकात खोदलेला चौकोनी आकाराचा हा एक छोटासा खड्डा आहे आणि या खड्ड्यावरती बांधकाम करून छोटीशी घुमटी बांधलेली आहे. आता या बारक्याशा हौदाला तुपाची विहीर म्हणणे आणि कादंबरीतल्या उतार्याला इतिहास मानणे हे दोन्हीही सारखेच निरर्थक आहे. मी स्वतः ही घुमटी पाहिलेली आहे. याच्या शेजारीच उजव्या बाजूला आणखीन एक छोटासा चौकोनी खड्डा जमिनीमध्ये काढलेला आहे. खरे तर खडकात खोदलेल्या अशा चौकोनी खड्ड्यांना टाके किंवा हौद असेच म्हणतात आणि मुख्यत्वे हे पाणी साठ्यासाठीच बनवले जातात. तर तुपाचा म्हणवला जाणारा हा जो हौद आहे, हे जे टाके आहे, त्याचा खडक जसा जमिनीत मूळ नैसर्गिक अवस्थेत असतो तसाच खोदल्यानंतर आजही आहे. त्याला आतून गिलावा वगैरे काहीही केलेले नाही. आता यात जर तूप ओतले तर ते खडकामध्ये पाझरणार नाही का? दुसरी गोष्ट, पावसाळ्यात जमिनीवर पडलेले पावसाचे पाणी जमिनीमध्ये मुरले की ते या खड्ड्याला आतून गिलावा नसल्याने या खड्ड्यामध्ये पाझरून आत येणारच ना. शेजारीच असलेल्या त्या दुसऱ्या छोट्या हौदामध्ये पावसाळ्यामध्ये पाणी भरले की ते आपोआपच मधल्या खडकातून पाझरून या शेजारच्या घुमटीच्या हौदामध्येही येणारच ना. मग यामध्ये तूप ठेवून काय फायदा आणि मग या वर बांधलेल्या घुमटीचा तरी काय उपयोग? तुपासारखा महागडा पदार्थ मुळामध्ये अशा प्रकारे उघड्यावर जमिनीमध्ये खड्डा काढून साठवण्याची काही गरजच नाही. त्यासाठी त्याच गडावर जी विविध कोठारे असतात त्यामध्ये मडकी, माठ, रांजण, काचेच्या बरण्या इत्यादींच्या मध्ये भरून हे तूप सहज ठेवता येते. पुन्हा या उघड्यावरच्या टाक्यात जर तूपच ठेवायचे म्हटले तर त्यासाठी स्वतंत्र रक्षक वगैरे व्यवस्था ही करावीच लागणार. आता शेजारच्याच पन्हाळगडावर प्रचंड आकाराची तीन मोठी कोठारे असताना त्याच्या लगतच असलेल्या पावनगडावर तूप वेगळे साठवून ठेवण्यासाठी असले खडकामधले हौद खोदायची काहीच गरज नाही. आता दुसरी बाब म्हणजे shivray मावळ्यांना जखमावरती हे तूप लावायची आज्ञा देत असत असे सांगितले जाते. आता शिवरायांची ही आज्ञा कुठल्या तरी कागदपत्रात नमूद आहे का? तर बिलकुल नाही.
हे सर्व मनाने रचलेले आहे. लढाईला आणि रक्तपातालाच नव्हे तर जीव जाणार असला तरी मागे न हटणारे मावळे हे असलं तूप लावून घ्यायला घाबरतात असं म्हणणं फार हास्यास्पद आहे. शिवाय जुने तूप लावल्यावर जखमेची भयंकर आग होते हे खरे कशावरून? स्वतः कधी लावून बघितलंय का? किरकोळ जखमेवरती तूप लावणे हा अनेक तात्पुरत्या इलाजांच्या पैकी एक इलाज आहे. असे इतरही पारंपरिक इलाज आपणा सर्वांना माहितीच आहेत. अगदी हल्ली सुद्धा हळद, कडुलिंबाचा पाला, दगडी पाला, तुरटी, मध, अगदी चुना सुद्धा त्यासाठी वापरले जातातच. तर तूप लावणे हा अशा अनेक उपायांच्या पैकी एक उपाय आहे. जखमेवर लावण्यासाठी तूप अगदी आवश्यकच होते असे बिलकुल नव्हते. म्हणजे तूप नसले म्हणून काहीही फरक पडत नाही, म्हणून तुपाला इतके महत्त्व द्यायचे काही कारणच नाही. तुपाचे खाण्यामुळे होणारे फायदे खूप आहेत, पण जखमेवर लावायसाठी फक्त तूपच लागते असं बिलकुल काहीही नाही. आणि शिवकाळात तर जखमेवरती इलाज करण्यासाठी तूप नसले म्हणून काही अडत होते असा कुठेही उल्लेख नाही. आता या तुपाच्या विहिरींची खरी परिस्थिती सांगतो. गडावरती तेल तूप साठवण्यासाठी प्रत्यक्ष शिवछत्रपतींचे अमात्य रामचंद्र पंत यांनी लिहिलेल्या आज्ञापत्रात काय मजकूर आहे ते पाहूया. हा मजकूर खूप महत्त्वाचा आहे. ज्या किल्ल्यास काळा खडक दर्जेविरहित म्हणजे भेग नसलेला दर्जेविरहित असेल तैसे ठाई तेला तुपास टाकी करावी, स्वल्प मात्र दरज असेल तरी चुना कमावलेला लावून पाझर न फुटे ऐसे करावे. हे झाले जागेचे वर्णन. आता यापुढचा मजकूर आणखीन महत्त्वाचा आहे. गच्चीस धर चांगला ऐसी भोई असेल, म्हणजे चुने गच्ची करायला जमीन तितकी कठीण भक्कम असेल तेथे गच्ची घर करून, गच्ची घर म्हणजे चुन्याच्या बांधकामात केलेली इमारतीसारखी वास्तू, गच्ची घर करून थोर थोर काचेचे मर्तबान म्हणजे मोठ्या आकाराच्या काचेच्या बरण्या आणि भांडी, काचेचे मर्तबान, झोळ, माठ, मडकी आणून त्यास मजबूत बसका करून, बसका म्हणजे या माठांच्या मडक्यांच्या वगैरे खाली करावयाची बैठक, ते कलंडू नयेत म्हणून करावयाचा अडण्यासारखा आकार, तर असा हा बसका करून त्यात तेल तूप साठवावे. हा आपल्या इतिहासातील तेला तुपाच्या साठवणुकी संदर्भात असलेला एकमेव अस्सल शिवकालीन संदर्भ आणि पुरावा आहे. यावरून हे स्पष्ट आहे की तेल तूप हे मोठ्या आकाराच्या काचेच्या हंड्या, माठ, मडकी, बरण्या यातच ठेवले जात होते आणि यासाठी खास इमारत कशी बांधायची त्याचेही वर्णन यातच आहे. उघड्यावर हौद बांधून त्यावर छप्पर करून या बिनगिलाव्याच्या खड्ड्यात शिवकाळामध्ये तूप ओतत असतील असा कुणाचा भलताच गैरसमज झाला असेल किंवा मुद्दामून करून घेतलेला असेल तर तो या आज्ञापत्रातील उतार्याने नक्कीच नष्ट होईल. पावनगडाचे बांधकाम शिवरायांच्या आज्ञेवरून अर्जोजी यादवांनी केलेले आहे.
यासंबंधी किमान 5 अस्सल पत्रांच्या मधून पावनगडाच्या बांधकामाचे 10 ते 12 वेळा उल्लेख आलेले आहेत. यात कुठेही तुपाचे टाके, तुपाचा हौद किंवा तुपाची विहीर बांधल्याचा कसलाही उल्लेख एका शब्दानेही नाही. पावनगड वगळता आणखी फक्त 2 किल्ल्यांच्या वरती तेला तुपाची टाकी म्हणवल्या जाणाऱ्या वास्तू दाखवतात. त्यातील एका ठिकाणी तर या पाण्याच्या टाक्याच आहेत आणि हे तेला तुपाचे आहेत याला कागदोपत्री कुठलाही पुरावा नाही. पूर्वी किल्ल्यावर फिरणाऱ्या लोकांनी जे तिथल्या लोकांनी त्यांना सांगितले, जे त्यांच्या कानावर पडले ते जसेच्या तसे त्यांच्या पुस्तकात लिहिलेले आहे. पुरावा वगैरे विचारायच्या शोधायच्या भानगडीत हे लेखक पडलेलेच नाहीत. काहींनी तर स्वतःच्या मनानेच तसे ठरवून असल्या बिनबुडाच्या कथांची सुरुवात केली असावी अशी सुद्धा शंका यावर घेता येते. म्हणजे एक प्रकारे ही सगळी बिनपुराव्याची ऐकीव माहिती आहे. साताऱ्याजवळच्या ajinkyatara किल्ल्यावर छत्रपतींच्या राजवाड्याच्या अवशेषाच्या समोर आणखी एका जुन्या इमारतीचे अवशेष आहेत. जमिनीखाली रांजणासारख्या गोलाकारात बांधलेल्या 2 वास्तू आहेत. यामध्ये दगडी बांधकाम करून त्याच्यात दर्जा भरलेल्या स्पष्ट दिसतात. काहीतरी पदार्थ साठवायलाच हे बांधलेत हे नक्की आहे. यामध्ये तुपासारखे पातळ पदार्थ जसे ठेवता येतील तसेच अन्नधान्य किंवा इतर काहीही ठेवता येईल. याला देखील तेलातुपाचे रांजण असेच नाव प्रचलित आहे. पण यामध्ये तूप आणि तेलच ठेवत होते असा कुठलाही पुरावा नाही. दुसरा किल्ला पुरंदर. पुरंदरच्या बालेकिल्ल्यावर आपण गेलो की उजव्या हाताला आपल्याला ढाल बुरुज लागतो. ढाल बुरुजातून केदारेश्वराकडे जाताना आपल्या डाव्या बाजूला एका पडक्या इमारतीचे अवशेष आहेत. या इमारतीपासून थोडेसे पुढे गेल्यावर विरुद्ध बाजूला खडकामध्ये खोदलेले पाण्याचे 2 चौकोनी खड्डे आहेत आणि याच्यावरती बांधकाम करून त्याला छत केलेले आहे. आत पाहिले तर कायम फक्त पाणी असते. याच्याही आतमध्ये त्या टाक्याच्या अंतर्भागाला गुळगुळीत गिलावा वगैरे काहीही केलेला नाही. नुसतेच या टाक्यांच्या वरती छत केलेले आहे म्हणून यात वेगळेच काहीतरी ठेवत असावेत आणि ते तेल किंवा तूपच असावे अशा समजुतीने या 2 टाक्यांची नावे तेला तुपाची टाकी अशी पडलेली आहेत. खरे तर जर एखाद्या टाक्यामधील पाणी पिण्यायोग्य असेल तर ते नीट जपण्यासाठी असे छत केले जाणे सहज शक्य आहे. आता सांगा, शिवरायांच्या जवळपास 250 किल्ल्यांपैकी फक्त 3 किल्ल्यावर तुपाची विहीर किंवा तेला तुपाचे टाक्या असे नाव पडलेली ठिकाणे दाखवली जातात. बाकीच्या किल्ल्यावर तेला तुपाच्या टाक्यांचा असला काहीही प्रकार बिलकुल पाहायला मिळत नाही. त्याचबरोबर रायगड, प्रतापगड, राजगड, तोरणा, सिंहगड, सिंधुदुर्ग अशा अनेक महत्त्वाच्या किल्ल्यावर तुपाच्या विहिरी किंवा टाकी का नाहीत याचे उत्तर थापाड्यांच्याकडे आहे का? आता पावनगडावर दिसते तशा प्रकारे बांधकाम करून झाकलेले पाण्याचे हौद आहेत. एक आहे rangana किल्ल्यावरील हनुमंत दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला असलेले गोलाकार रांजणासारखे दिसणारे टाके.
हे किल्ल्याच्या तटाच्या बांधकामातच वर कमानदार कोनाडा करून त्या कोनाड्याखाली बांधलेले आहे. दुसरे उदाहरण तर पावनगडाशेजारच्या पन्हाळगडावरच आहे. पन्हाळगडावरती कोल्हापूरकर छत्रपती संभाजी महाराज दुसरे यांचे समाधी मंदिर आहे. या मंदिराच्या मागे असाच एक पाण्याचा हौद, नैसर्गिकरित्याच पाणी असलेले टाके किंवा झरा अगदी व्यवस्थित पद्धतीने छत करून बंदिस्त केलेला आहे. याला खाली उतरण्यासाठी पायऱ्या बांधलेल्या आहेत आणि याला पूर्वी दरवाजा सुद्धा होता. ही सर्व पाणी स्वच्छ राहावे आणि ते नीट जतन करता यावे यासाठी केलेलीच व्यवस्था आहे. हे पाणी जतन करण्याचे, स्वच्छ ठेवण्याचे अगदी साधे उपाय आहेत. असाच हा पावनगडावरील तुपाची विहीर म्हणवल्या जाणाऱ्या घुमटीखालील पाण्याच्या टाक्याचा प्रकार देखील दिसतो. आता पावनगडावरील या घुमटाच्या टाक्याचे पाणी जवळच असलेल्या महादेव मंदिराच्या वापरासाठी घुमटी बांधून ती खास व्यवस्था करून जपले असावे असा एक तर्कपूर्ण निष्कर्ष आपण सहज काढू शकतो. मंदिरासाठी, पूजेसाठी, पिण्यासाठी, स्वयंपाकासाठी वापरावयाचे पाणी पवित्र स्वच्छ राहावे, त्यात वरून केर कचरा, धूळ वगैरे पडू नये, तसेच भटक्या जनावरांनी त्या पाण्यात तोंड घालू नये यासाठी अशी व्यवस्था करावीच लागते. ही तर अगदी कॉमन सेन्सची गोष्ट आहे, नाही का? कुठल्या तरी कादंबरीतील उतार्यावर आणि तुपाची विहीर म्हणून प्रचलित असलेल्या घुमट्या असलेल्या पाण्याच्या टाक्याच्या पुराव्यावर शिवरायांच्या सर्व किल्ल्यावर किंवा अनेक किल्ल्यावर तुपाच्या विहिरी होत्या असे म्हणणे बेधडक खोटे बोलणे तर आहेच, त्याचबरोबर अकलेचे दिवाळे निघाल्याचे लक्षण आहे. हे म्हणजे शिवरायांच्यावर प्रेम करणाऱ्या पण असल्या विषयांची सखोल माहिती नसलेल्या शिवभक्तांच्या भोळ्या भक्तिभावाचाच गैरफायदा घेण्याचाच प्रकार आहे. शिवरायांची दूरदृष्टी, त्यांची जागरूकता आणि मावळ्यांच्या वरील प्रेम हे अनेक प्रसंगातून सिद्ध झालेले पूर्ण सत्य आहे. या सत्याला असल्या खोट्या नाट्या कथांची काहीच गरज नाही. शिवछत्रपतींच्या मूळच्याच ज्वलंत इतिहासात असल्या खोट्या नाट्या भाकड कथा घुसडणाऱ्याला काय म्हणावे हे तुम्ही शिवभक्तांनीच ठरवावे. एखादी गोष्ट कळली नाही की त्याबद्दल कुणीतरी एखादा चमत्कारिक निष्कर्ष काढतो. डोके अजिबात न वापरता काढलेल्या असल्या निष्कर्षाला थाप म्हणतात. पण या असल्याच थापा पुढे खूप वेगाने पसरतात आणि रूढ होऊन बसतात. त्यात या अफवांना शिवछत्रपतींचे नाव जोडले की आणखीन जास्तच उधाण येते. असलाच प्रकार या पावनगडावरील आणि पुरंदरवरील देखील पाण्याच्या टाक्यांच्या बद्दल झालेला आहे. छत्रपती शिवरायांच्या आणि मराठ्यांच्या इतिहासात कुणीही खोट्या नाट्या गोष्टी घुसडत असेल आणि आपल्याला त्याबद्दल माहिती असेल तर ते पुराव्यानिशी खोडून काढणे यालाच मी तरी शिवभक्ती आणि इतिहास प्रेम म्हणेन आणि तसेही प्रत्येक शिवभक्ताचे हे कर्तव्यच आहे. शेवटी निष्कर्ष काय? शिवरायांच्या सर्व किंवा अनेक किल्ल्यावर तुपाच्या विहिरी किंवा टाक्या होत्या हे साफ खोटे आहे. shivray स्वतः आज्ञा देऊन मावळ्यांच्या जखमावर तूप लावायला सांगत असत, याला काहीच पुरावा नसल्याने हे देखील साफ खोटे आहे. त्यामुळे मावळे त्या गोष्टीला घाबरत असत या बोलण्याला काही अर्थच राहत नाही. आणि आपण पाहिलेल्या पावनगडासह अजिंक्यतारा आणि पुरंदर येथील तेला तुपाच्या म्हणवल्या जाणाऱ्या टाक्यात, रांजणात, हौदात तूपच ठेवले जात होते असे बिनपुराव्याचे म्हणणे खोटेपणाच आहे. अशी ही शिवरायांच्या प्रत्येक किल्ल्यावर असलेल्या तुपाच्या विहिरीची लोणकढी थाप आणि असल्या थापा मारून शिवरायांच्या नावाने लोकांना खुळ्यात काढण्याचा चालवला जाणारा धंदा. आपल्या इतिहासात घुसडल्या जाणाऱ्या अशा अनेक खोट्या नाट्या गोष्टींचा समाचार पुराव्यानिशी या चॅनलवर सातत्याने पुढे सुद्धा घेतला जाणार आहेच. मित्रांनो, तुपाची विहीर आणि तेला तुपांच्या टाक्यासंबंधी सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओतील माहितीवरती कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahipravinbhosale YouTube channel subscribe केलेले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.